बिन महत्वाच्या गोष्टी. निवेदिका Megha Chavan. वेड्या मनास माझ्या काहीच का कळेना, प्रालब्ध जीवनाचे कोणा कधी टळेना. भरल्या कधीच नव्हत्या जखमा हजार ओल्या, या हारल्या मनाला काहीच आकळेना. आजच्या आधुनिक युगात नको त्या गोष्टींना उगाचच जास्त महत्त्व देण्याची मानसिकता वाढते आहे. प्रसिद्ध शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन म्हणतात, मनाविरुद्ध घडलेल्या गोष्टींविरोधात कमकुवत लोक बदला घेतात, माने खंबीर लोक क्षमा करतात आणि जे बुद्धिवान असतात ते त्या गोष्टींकडे साफ दुर्लक्ष करतात. आपल्यासोबत काही चुकीचे घडले, कुणी आपल्याशी वाईट वागले, अपमान केला तर आपणही त्या माणसासोबत तसेच वागायचे. आपल्याला त्रास झाला ना, मग त्यालाही व्हावा असा भाव मनात येणे स्वाभाविक आहे. बरेचदा आपण त्याप्रमाणे वागतोही. असे वागणे अनेकांना चांगले जमते. मग ते बदला घेण्याची वृत्ती बाळगतात. मग तो कोणत्याही मार्गाने का असेना. नको त्या गोष्टीला महत्त्व देत राहिल्यास आपल्याला महत्त्वाच्या गोष्टी कधीच साध्य करता येणार नाही. काही गोष्टींकडे, व्यक्तींकडे दुर्लक्ष करायला शिकले पाहिजे. त्यामुळे आपल्या अर्ध्यापेक्षा जास्त समस्या तिथेच संपतात. नको त्या गोष्टींपासून चार हात दूर कसे राहायचे यासाठी बऱ्याचशा गोष्टींचा विचार करायला हवा. गेल्या विझून साऱ्या त्या चांदण्या नभीच्या, तो चांदवा मनीचा का आजही ढळेना. पाळावयाचे किती हे रीतिरिवाज सारे, सोसून वेदना का मन आपले जळेना.
जीवनात सर्व काही तात्पुरते आहे अशी मानसिकता बाळगा. कोणतीही गोष्ट कुणाच्याही आयुष्यात कायमस्वरूपी नसते. सर्व काही कालांतराने निघून जाते. जीवनातील सर्व गोष्टी तात्पुरत्या आहेत. ही गोष्ट जेव्हा आपल्याला समजेल तेव्हा ती बाब कायम सकारात्मक ठेवण्यास मदत करेल. यामुळे तणाव आणि चिंताही कमी होतात. प्रत्यक्षात कुणीही आपली काळजी करीत नसतं, त्यामुळे तुम्ही स्वतःबद्दल विचार करायला सुरुवात करा. अनेकांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे असतात. त्याचप्रमाणे प्रत्यक्षात कुणीही आपली काळजी करत नाही, तो फक्त दिखाऊपणा असतो. या वृत्तीचीही तयारी ठेवा. त्यामुळे आपण जास्तीत जास्त स्वतःला प्राधान्य दिले पाहिजे. तुमच्यातील इतर मूल्ये, कौशल्येही ओळखली पाहिजेत. त्या गोष्टींना जास्तीत जास्त वाव द्यायला हवा. दुःखास पाळले मी आता मनात माझ्या, ते थांबलेच आहे लोटूनही पळेना. निष्ठुर जाहला तो येईन कवण त्याला, केल्या किती विनवण्या आभाळही गळेना. ज्या लोकांना आपण महत्त्व देत नाही त्या लोकांकडून सल्ला, टिप्पणी घेऊ नका. आयुष्यात महत्त्वाच्या नसलेल्या आपल्या उद्दिष्टांवर किंवा विचारांवर समोरच्या व्यक्तीचा प्रभाव नसेल आणि त्या व्यक्तीकडून आपल्यावर सतत टीका होत असेल तर तर त्यांना कधीच महत्त्व देता कामा नये. आपल्या आयुष्यात काही व्यक्ती अशा असतात ज्यांचा सल्ला, गोष्टी आपल्याला उपयुक्त ठरतात. केवळ त्याच व्यक्तीला प्राधान्य दिले पाहिजे, केवळ त्याच व्यक्तींना मान दिला पाहिजे. आपल्या आयुष्यात निश्चित असं ध्येय ठरवा. आपल्यासाठी काय महत्त्वाचे आणि आपल्याला काय साध्य करायचे आहे ते समजून घेतल्यास नको त्या गोष्टींकडे लक्ष देण्यासाठी वेळ येणार नाही. आपण स्वतःचे मूल्यमापन करण्यास सुरुवात कराल तेव्हाच स्वतःच क्षुल्लक गोष्टींना महत्त्व देणे बंद कराल आणि आणि स्वतःवर लक्ष केंद्रित करायला महत्त्व द्याल. ज्यामुळे आपला वेळ आणि शक्ती वाया जात आहे त्याकडे दुर्लक्ष केलेले केव्हाही चांगले. नको त्या गोष्टीत विनाकारण वेळ घालवण्यात आपलेच नुकसान असते. यामुळे वेळ आणि शक्तीचा अपव्यय होतोच, शिवाय मानसिक त्रास होतो तो वेगळाच. तोच वेळ आणि ती शक्ती आपण अर्थपूर्ण गोष्टींकडे वळवली पाहिजे. फुलपाखरू खूप कमी दिवस जगते, पण प्रत्येक क्षण ते आनंदाने जगत असते. त्याचप्रमाणे आपणही योग्य ठिकाणी आपला वेळ गुंतवून आनंदाने जगले पाहिजे. या आनंदाने जगण्यात कुठेही सूड भावना किंवा मत्सर नको. या सगळ्या गोष्टी आपण जर अंमलात आणल्या आणि नको त्या गोष्टींना महत्त्व देणे कमी केले तर अर्थातच आपल्या आयुष्यात आमूलाग्र बदल झाल्याशिवाय राहणार नाही. सकारात्मक ऊर्जा मिळेल. जास्तीत जास्त वेळ स्वतःला घडवण्यात खर्च करजा, म्हणजे म्हणजे तुम्हाला इतरांना दोष द्यायला वेळच मिळणार नाही. चला तर मग सुरुवात करूया आपलं आयुष्यात बदल घडवण्यासाठी. धन्यवाद.